नमस्कार शेतकरी मित्रांसाठी एक अत्यंत महत्त्वाची खुशखबर आहे. आता जे पाऊस पडलेला आहे, भरपूर मोठ्या प्रमाणावर पाऊस पडलेला आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये असेल, त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये असेल, नगर जिल्ह्यामध्ये असेल, त्यानंतर इकडं धाराशिव असेल, ऐका नाही, ज्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे खूप मोठ्या प्रमाणावर, काहींचे पिकं वाहून गेलेले आहेत, काहींच्या पा पिकामध्ये पाणी साचलं आहे, उमळून गेलेले आहेत, ऐका नाही, पाणी साचून पिकं जळून गेलेले आहेत. अशा सर्व शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि अत्यंत आनंदाची बा बातमी आहे की शासनाने तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. आणि पंचनामे करण्यासाठी मग जे महसूल विभागाचे कर्मचारी आहेत ते आले आहेत, काही जागेवर पालकमंत्रीसुद्धा आलेले आहेत, मंत्री महोदयसुद्धा पाहणी करण्यासाठी आलेले आहेत. त्यानंतर मग तहसील विभागाचे तहसीलदार असतील, नंतर इतर जे अधिकारी आहेत, एक नाही, ते सर्वजण काय करतात, जिथं जिथं ज्या भागाचं नुकसान झालेलं आहे, ज्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस पडलेला आहे, अशा भागातमध्ये जाऊन काय करत आहेत, ते पंचनामे करत आहेत, बघत आहेत. आणि बघून मग तिथल्या भागाचा पंचनामा करायचा, तिथल्या भागाचं नुकसान किती झालं आहे ते पाहायचं आहे, आहे का नाही. सर्व पाहणी करून काय करत आहेत, अहवाल तयार करत आहेत. अहवाल तयार करून मग ते सर्व शासनाला पाठवायचे आहे. तर शासन मग त्याच्यावर मग काय होणार आहे, टक्केवारी घोषित करणार आहे. ज्यांना ज्या ज्यांनी पाहणी केली आहे, ज्या अधिकाऱ्यांनी, त्या अधिकाऱ्यांनी सांगायचं की ह्या भागाचं एवढं एवढं नुकसान झालेलं आहे, ह्या ह्या मंडळाचं जे नुकसानबाधित मंडळ आहे तर ह्या बा नुकसानबाधित मंडळाचं ह्या मंडळाचं एवढं टक्केवारीत नुकसान झालेलं आहे. अशांना सर्वांचं काय पंचनामे वगैरे आहे, तर ह्याला थोडासा टाईम लागतो सर्वांचे अहवाल वगैरे शासनापर्यंत जाऊस तर, आहे का नाही, सर्वांचं एकत्र अहवाल करेपर्यंत, जुळेपर्यंत सर्वांचा ह्याला थोडासा टाईम लागणार आहे. तरी दिवाळीच्या दसऱ्याच्या मुहूर्तावर, दसरा ते दिवाळीच्या ह्या दरम्यान काय होणार आहे, शेतकऱ्यांना हे अतिवृष्टी नुकसान भरपाई ही मिळणार आहे असं शासनाने घोषित केलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी पालकमंत्र्याचं इकडं बीडचे आष्टी तालुक्याचं पाहिलं असेल तर सुरेश धस इकडं धाराशिवचं पाहिलं असेल तर अशा बऱ्याच जिल्ह्याचं आहे जे बाधित जिल्हे आहेत का नाही, अतिवृष्टी बाधित जिल्हे आहेत, काहींचे पिकं, काहींचे गावाची गावं काय झालेले आहेत, पाण्याखाली गेलेले आहेत, काही ठिकाण तर मिलिटरीच आणलेली आहे, तिथून मग त्या पाणीतून लोकं वर काढण्याचं <clears throat> चाललेलं आहे. काहींचं हेलिकॉप्टरच्या साहाय्याने लोकांचे बचाव कार्य चालू केलेलं आहे, आहे का नाही, लोकांचे जे बाहेर काढायला चालू आहे. अशा सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचं, काहींना नद्यांना महापुराचे पुरं आले तर मग त्या नद्याकाठचे जे शेतजमीन आहे ती सर्व पाण्याखाली गेलेली आहे, पिकं वाहून गेलेली आहे, तर शेतजमिनीचं भरपूर मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. अशा सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे महसूल विभागामार्फत, त्यानंतर जे ज्या भागाचे जे खासदार आमदार असतील ते सर्वजण काय करत आहेत, करत आहेत. इकडे हिंगोली असेल, इकडे बुलढाणा असेल, आहे की नाही, धाराशिव असेल, महाराष्ट्रामधील सर्व जिल्ह्यामध्ये जवळपास तीस जिल्ह्यामध्ये सगळे नुकसान भरपाई झा नु अतिवृष्टी झालेली आहे. आणि सर्वच जिल्ह्यामध्ये काय येणार आहे, अतिवृष्टीचे अतिवृष्टीचे पैसे मिळणार आहेत सर्व शेतकऱ्यांना. मग ज्या भागात जेवढं नुकसान झालेलं आहे का नाही ज्या शेतकऱ्याचं, त्याचे अहवाल काय केले जातात शासनाला महसूल विभागामार्फत दिले जातात आणि त्यानंतर मग ते नुकसान ठरवलं जातं की ह्या भागाचं किती नुकसान आहे आणि त्यानुसार मग तुम्हाला शेतकऱ्यांना आपल्याला काय केली जाते, नुकसान भरपाई दिली जाते. ती नुकसान भरपाई मंत्री महोदयांनी काय केलेलं आहे की घोषणा केलेली आहे की तुम्हाला ही नुकसान भरपाई जी आहे ते दसऱ्याच्या मुहूर्तावर दिली जाणार आहे. दिवाळी दसऱ्याच्या मुहूर्तावर ही काय केली जाणार आहे, ही सर्व जी अतिवृष्टी नुकसान भरपाई आहे ती तात्काळ काय करा, शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग करा, असं तुम्ही मीडियाच्या माध्यमातून विविध प्रसारमाध्यम आहेत त्याच्यानुसार काय करत आहात तुम्ही पाहत आलेले आहेत. आणि खरं तर काही भागामध्ये खूप ढगफुटी वगैरे झालेली आहे आणि तिथले जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. काहींचे जनावरं, म्हशी, गाई वाहून गेलेले आहेत. अशांना तात्काळ मदत करा असं सुद्धा काय केलेलं आहे शासनाने बजावलेलं आहे, सांगितलेलं आहे. मग तिथले पंचनामे वगैरे केलेले आहेत, आहे का नाही. पाच पाच दहा दहा एकर काहींचे नदीकाठच्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. ऊस असेल, कापूस असेल, तूर असेल, आहे का नाही, जे विविध पिकं केलेले आहेत शेतामध्ये पेरलेले आहेत ते सर्वांचं काय झालेलं आहे, खूप भरपूर मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि अशातच शासनाने काय केलेले आहे, तातडीचे पाऊल उचलून काय केलेलं आहे, शेतकऱ्याला तात्काळ मदत द्या असे काय केलेले आहे, घोषणा केलेली आहे. पंचनामेसुद्धा काय केलेले आहेत, करायला चालू झालेले आहेत. पंचनामेसुद्धा हे अंतिम टप्प्यात आलेले आहेत. काही भागाचे नुकसानग्रस्त भागाचे पंचनामे जवळपास संपत आलेले आहेत, काही भागाचे पंचनामे चालू आहेत, आहे का नाही, काही भागाचे पंचनामे होणं बाकी आहे. त्यामुळं थोडासा टाईम लागतो नुकसान भरपाई यायला. पण जोपर्यंत सर्व भागाचे पंचनामे होऊन टक्केवारी जाहीर होत नाही तोपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यात अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे येणार नाही. तर जवळपास पैसे आता दिवाळी दसऱ्याच्या आसपास काय होणार आहे, शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग होणार आहेत. ही एक शेतकऱ्यासाठी आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. धन्यवाद.